नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे तुम्हा सर्वांचं Bharti's recipe cornerमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक पारंपरिक अशी डिश, पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे लाल भोपळ्याचे घारगे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप पारंपरिक ही डिश आहे, तसेच हेल्दी आणि टेस्टीसुद्धा ही डिश आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, इथे 300 ग्राम लाल भोपळा घेतलेला आहे मी. तर आता ह्याला अनेक भागामध्ये अनेक नावं दिलेले आहेत, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघूनसुद्धा ओळखू शकता की हा नेमका कुठली भाजी आहे किंवा कुठलं फळ आहे. तर तुमच्या शहरामध्ये, तुमच्या भागामध्ये या फळाला काय म्हणतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. याला काही भागामध्ये देवडांगर म्हणतात, काही भागामध्ये लाल भोपळा म्हणतात, काही भागामध्ये काशीफळ म्हणतात, काही भागामध्ये कलिंगड म्हणतात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी नावं दिलेली आहेत. तर आमच्या नांदेड साईडला याला भोपळा म्हणतात, लाल भोपळा म्हणतात. तर बघा, याचे पूर्ण मी पहिले हाफ कट करून घेतलेले आहे. त्यानंतर याची जी साल आहे, पाठीचा भाग आहे तो खूप कडक असतो, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. काढतानासुद्धा कठीणच जातो, थोडं श्रमाचंच काम आहे, पण काळजीपूर्वक करायचं आहे. हाताला चाकू लागण्याची सुद्धा भीती असते. अशा पद्धतीने सर्व याची पाठीमागची जी साल आहे खालची ती मी काढून घेतलेली आहे. आता याच भोपळ्याचे मी छोटे छोटे कट्स करून घेणार आहे, जेणेकरून तो लवकर शिजेल. मैत्रिणींनो, या रेसिपीविषयी जर सांगायचं झालं तर लॉकडाऊनमध्ये एक कुठली तरी सिरियल होती nivedita Saraf यांची. त्या सिरियलमध्ये असावरीचे घारगे म्हणून त्यांनी असे भरपूर एपिसोड केले होते. घारगे या विषयावरच त्यांनी त्याच्यामध्ये घारगे वगैरे बनवून दाखवले. त्यांनी कंप्लीट 8-9 तरी एपिसोड ते घारगे या पदार्थावर केले होते. तर मला वाटलं चला, त्यांनी एवढे एपिसोड एका पदार्थावर केले तर आपण एक व्हिडिओ तर याच्यावर बनवूच शकतो. तर बघा, इथे मी जे हे कट्स आहेत त्याच्यात थोडंसं एक चम्मच तूप टाकून कढईमध्ये छान भाजून घेत आहे. म्हणजेच असे वाफवून घ्यायचे आहे आपल्याला ताट, त्याच्यावर झाकण ठेवून. मला आता त्या सिरियलचं नाव नाही आठवत आहे, तुम्हाला जर आठवत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पण त्यांनी भरपूर एपिसोड या घारगे या रेसिपीवरती केले होते. nivedita Saraf यांचं असावरी नाव होतं त्या सिरियलमध्ये आणि लॉकडाऊनमध्ये ती लागली होती असावरीचे घारगे म्हणून भरपूर एपिसोड त्यांनी केली, खूप प्रसिद्ध केली ती रेसिपी. तर इथे मी 2 चमच पाणी टाकून परत वाफवून घेतलेलं आहे. याला छान वाफवून घ्यायचे आहे. बघा, पाणी नाही टाकलं, तुपावर जरी वाफवले तरीसुद्धा वाफतात, छान शिजतात ते, पण पाणी टाकल्यामुळे थोडे फास्ट शिजल्या जातात. बघू शकता आता आपले <clears throat> जे लाल भोपळ्याचे कट्स आहेत ते छान शिजलेले आहेत. तर 5 ते 7 मिनिट हे शिजण्यासाठी, वाफवण्यासाठी मला लागलेले आहेत. तर इथे पोटॅटो स्मॅशरच्या साहाय्याने मी छान मॅश करून घेत आहे. जर वेळ असेल तर तुम्ही हे कढईमधून एका ताटामध्ये घेऊनसुद्धा मॅश करू शकता, परंतु मी कढईमध्येच मॅश करून घेत आहे, जेणेकरून आपली ही जी डिश आहे ती लवकरात लवकर बनेल आणि व्हिडिओ जास्त मोठा नाही होणार. बघा, मी आता गॅस बंद केलेला आहे, फक्त छान मॅश करून घेत आहे. तुम्ही थंड करून हाताने सुद्धा छान असं कुस्करून घेऊ शकता. एकदम पूर्ण एकजीव सॉफ्ट करून घ्यायचं आहे, त्यामधल्या पूर्ण गुठळ्या ज्या आहेत त्या फोडायच्या आहे. आता इथे 300 ग्राम जे आपला लाल भोपळा होता तर मी इथे 200 ग्राम गूळ घेतलेला आहे. थोडाफार अंदाजे कमी जास्तसुद्धा करू शकता तुम्ही, हवं तसं गोड, कोण जास्त गोड हवं असेल तर जास्त घेऊ शकता. जर वाटीच्या साहाय्याने म्हणायचं झालं तर जेवढे आपले लाल भोपळ्याचे कट्स झालेले आहेत, जेवढा आपला लाल भोपळा आहे ज्या वाटीने भरून, तर त्या वाटीला थोडं कमी हा गूळ घालायचा आहे आणि परत गॅसवरती 4 ते 5 मिनिट आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. बघा, गुळाचं पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. पूर्ण गुळाच्या ज्या गाठी आहेत त्या पूर्ण फुटलेल्या आहेत आणि पूर्ण पाणी झालेलं आहे. असं लगेचसुद्धा तुम्ही पिठामध्ये भिजायला घेऊ शकता, पण त्यामुळे काय होईल, त्यामध्ये खूप जास्त पीठ बसेल. जर तुम्हाला जास्त करायचे असतील तर लगेच घेऊ शकता. बघा, इथे हे मिश्रण 4 ते 5 मिनिट मी शिजू दिलं, त्यानंतर एका ताटात काढून घेत आहे आणि छान थंड होऊ द्यायचं आहे. बघा, मिश्रण छान थंड झालेलं आहे. तर थंड झाल्यानंतर याच्यामध्ये टाकलेलं आहे मी विलायची पावडर 1 चमचा. आणि आता याच्यामध्ये जेवढं पीठ बसणार आहे तेवढं पीठ आपल्याला टाकायचं आहे. सुरुवातीला अंदाजे मी याच्यामध्ये 2 छोटे प्लेट पीठ टाकून घेतलेलं आहे.
आता एक छोटी वाटी मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकत आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत ह्या ज्या आपल्या घारगे आहेत ते बनतात. आता याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. जरी हा गोड पदार्थ असला तरी याच्यामध्ये थोडं मीठ ॲड करायचं आहे, त्यामुळे या गोड पदार्थाला खूप छान टेस्ट येते. मग आता हे पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे, याचा घट्ट असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर पीठ भिजवत असताना आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं आहे. आपले जे लाल भोपळ्याचं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच याच्यामध्ये टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा, आता याच्यामध्ये अजून पीठ बसते तर मी अजून थोडं पीठ टाकून याचं उंडा बनवून घेणार आहे. अजून थोडं पीठ टाकून मी याचं छान पीठ मळून घेत आहे. 3 ते 3.5 प्लेट पीठ याच्यामध्ये बसून हा असा उंडा छान आपला तयार झालेला आहे. आता याचा आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. मग थोडंसं पेढा हातावरती घेऊन छान मळून तो पोळपाटाला थोडं पीठ लावून त्याच्यावरती पुरी लाटून घ्यायची आहे आपल्याला. लाटत असताना जास्त प्रेस करून लाटायचं नाही, नाही तर मग काय होतं की ते पोळपाटाला चिकटतं, कारण त्याच्यामध्ये गूळ आहे. पुरी ही थोडी आपल्याला जाडच लाटायची आहे, एकदम पातळ नाही करायची. आता याच्यावरती मी थोडीशी खसखस लावून घेणार आहे. खसखस त्याच्यामध्ये चिटकण्यासाठी थोडी लाटण्याने परत लाटून घेते, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये खसखस ही आपली उंडामध्ये जाईल. आणि एका वाटीच्या साहाय्याने छोटे गोल आकाराची त्याची पुरी बनवून घेत आहे. बघा, या आकाराची पुरी बनवून घ्यायची आहे. एवढी जाड बनवायची आहे, जास्त पातळी बनवायची नाहीये. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या आता इथे लाटून घेणार आहे. जर तुम्हाला सर्व लाटून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आता ह्या पुऱ्या आपल्याला तळायच्या आहेत. तर तेल छान आधी मी गरम करून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती ह्या पुऱ्या तळायच्या आहे. मग याच्यामध्ये गूळ असतं, त्यामुळे खूप फास्ट ह्या पुऱ्या तळल्या जातात.
जर तुम्हाला टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या हव्या असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जास्त पीठ वापरायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने ह्या छान क्रिस्पी कुरकुरीत अशा आणि नरमसुद्धा आपण प्रवासाला जाताना सुद्धा ह्या पुऱ्या बनवून नेऊ शकतो. बघा, याला आपण लाल भोपळ्याच्या पुऱ्यासुद्धा म्हणू शकतो. हे जे घारगे आहेत तर हे 2 दिवस तर आरामात टिकतात. जर आपण एखाद्या प्रवासाला चाललो असेल तर सोबत घेऊन जाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, छान आपले घारगे बनवून तयार झालेले आहेत आणि ते जे असावरीचे घारगे होते ते खूप प्रसिद्ध झाले होते. त्यावरती खूप त्यांनी एपिसोड केले, खूप लोकांनी लाईक केलं. तर आपल्या या भारतीज घारगेला एक लाईक आणि एक सबस्क्राईब तो बनता आहे. तर मग विचार कसला करताय, एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. Thank you.